विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, MCOCA म्हणजेच की मोक्का कायद्यातील आज आपण कलम तेवीस पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम तेवीस MCOCA कायद्यातील कलम तेवीसमध्ये अपराधाची दखल घेणे याबाबत सांगितलेलं आहे. म्हणजेच की मोक्का अंतर्गत जर कोणत्या आरोपीने जर गुन्हा केला तर अशा आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करणे म्हणजेच की एफ आय आर नोंद करणे किंवा या MCOCA म्हणजेच की मोक्का कायद्यातील तरतुदी लागू करणे याबाबत हे कलम सांगितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वसाधारणपणे इतर गुन्ह्यांप्रमाणे मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई करताना किंवा या कायद्याअंतर्गत एफ आय आर नोंद करताना सर्वसाधारण गुन्ह्यांप्रमाणे या गुन्ह्यामध्ये एफ आय आर केला जात नाही. तर MCOCA म्हणजेच की मोक्का कायद्यातील कलम तेवीसची पूर्तता होत असेल तरच अशा वेळेस या कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद केला जातो, या कायद्याप्रमाणे किंवा या कायद्यातील कलमां कलमांची अंमलबजावणी केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम तेवीसमध्ये असे सांगितलेले आहे की मोक्कांतर्गत एखाद्या व्यक्तीवर जर कारवाई आपण करत असो किंवा एखाद्या व्यक्तीवर मोक्कांतर्गत कारवाईची सुरुवात करत असेल तर अशा व्यक्तीच्या विरुद्ध असा गुन्हा नोंद करण्यापूर्वी पोलीस उपमहानिरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी अशा गुन्ह्यास असा गुन्हा नोंद करण्याची पूर्वपरवानगी देणे आणि त्यांची पूर्वपरवानगी घेणे हे बंधनकारक आहे. जर पोलीस उपमहानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याची जर MCOCA म्हणजे की मोक्का कायदा लावण्यापूर्वी किंवा मोक्का कायद्याप्रमाणे कारवाई करण्यापूर्वी जर अशा अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेतली नाही तर अशी कारवाई ही बेकायदेशीर ठरते. तसेच विद्यार्थी मित्रांनो, याच कायद्यामध्ये मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाल्यानंतर, मोक्का कायद्याअंतर्गत एफ आय आर नोंद झाल्यानंतर अशा गुन्ह्याचा तपास हा ग्रामीण म्हणजे की जिल्हा लेवलला डी वाय एस पी म्हणजे की पोलीस उपअधीक्षक दर्जाचा पोलीस अधिकारीच करेल. तसेच महानगर आणि सिटीमध्ये डी सी पी लेवलचे जे अधिकारी आहेत, पोलीस उपायुक्त, हे अशा गुन्ह्यांचा तपास करतील. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम तेवीसमध्ये असा गुन्हा नोंद झाल्यानंतर व संबंधित जो कोणी तपास अधिकारी आहे अशा तपास अधिकाऱ्यांनी अशा गुन्ह्याचा तपास पूर्ण केल्यानंतर सदर गुन्ह्यासंदर्भात जे काही पुरावे आले असतील आणि जे काही दोषारोपपत्र असेल अशा दोषारोप पत्राचे पोलीस अप्पर पोलीस महासंचालक दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मान्य मान्यतेशिवाय असे दोषारोपपत्र दाखल करता येणार नाही. जर असे दोषारोपपत्र अपर पोलीस महासंचालक या पोलीस अधिकाऱ्याच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांद्वारे संमती न देता जर दाखल झालेली असेल तर अशा दोषारोपपत्रावरती संबंधित सक्षम न्यायालय तसेच विशेष न्यायालय या दोषारोपपत्रावरती दखल घेणार नाही. म्हणजेच की अशा दोषारोपपत्रावरती पुढे ट्रायल सुरू राहणार नाही जोपर्यंत अशा दोषारोपपत्राची अपर पोलीस महासंचालक दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांची त्या दोषारोपपत्राच्या मंजुरीस परवानगी मिळत नाही तोपर्यंत माननीय न्यायालय अशा दोषारोपपत्रावरती पुढे प्रोसीड होणार नाही. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम अठरा कलम अठरा MCOCA म्हणजेच की मोक्का कायद्यातील कलम अठरामध्ये पोलिसांसमोर दिलेली कबुली जबाब हा विचारात घेण्यात येतो असे या कायद्यामध्ये सांगितलेले आहे. जरी भारतीय साक्ष्य अधिनियम म्हणजेच की पूर्वीचा इंडियन एव्हिडन्स ॲक्ट या ॲक्टमध्ये पोलिसांसमोर दिलेले कबुली जबाब हे ग्राह्य नाहीत असे सांगितलेले असले तरी कलम अठरा हे भारतीय साक्ष्य अधिनियमला अपवाद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम अठरा प्रमाणे जर पोलीस अधीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यासमोर जर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या संघटित गुन्हेगारी संघटनेतील आरोपीने, सदस्याने किंवा कट रचणाऱ्या व्यक्तीने किंवा अशा अपप्रेरणा देणाऱ्या व्यक्तीने किंवा सह आरोपीने जर पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यासमोर अशा गुन्ह्यासंदर्भात जर कबुली जबाब दिला तर तो मित्रांनो कबुली जबाब तो ग्राह्य धरण्यात येईल, तो विचारात घेण्यात येईल. परंतु असा दिलेला कबुली जबाब हा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी म्हणजे की पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांनी सदरचा जबाब हा कॅसेटद्वारे, ध्वनिफीतद्वारे किंवा ध्वनी आलेखद्वारे रेकॉर्ड करणे गरजेचे आहे. आणि असा रेकॉर्ड केलेला जबाब हा व तो व्यक्ती हा जवळच्या कार्यक्षेत्र असलेल्या महानगर दंडाधिकाऱ्याकडे किंवा मुख्य न्याय दंडाधिकाऱ्याकडे त्याला सादर केलं पाहिजे. तो जबाब आणि तो व्यक्ती माननीय कोर्टासमोर हजर केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या व्यक्तींचा जबाब हा ग्राह्य धरण्यात येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा आरोपी विरुद्ध अशा गुन्ह्यामध्ये एखाद्या आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल असेल किंवा एखादा आरोपी हा त्या गुन्ह्यामधला दोषी असेल, गुन्हेगार असेल, तसेच अशा गुन्ह्यामधील सह आरोपी असेल किंवा अशा गुन्ह्यास अपप्रेरणा देणारी व्यक्ती असेल किंवा अशा गुन्ह्यांचा कट रचणारी ती व्यक्ती असेल किंवा अशा गुन्ह्यामध्ये अपप्रेरणा देणारी व्यक्ती असेल, तसेच या सर्व व्यक्तींविरुद्ध त्याच गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्र दाखल झालेले असणे अनिवार्य आहे. म्हणजेच की स्वतः तो क गुन्हा करणारा व्यक्ती, स्वतः त्या गुन्ह्यास अपप्रेरणा देणारी व्यक्ती, तसेच स्वतः त्या गुन्ह्याचा कट रचणारी व्यक्ती, तसेच त्या गुन्ह्यास सहाय्य करणारी व्यक्ती जी कोणी असेल, अशा व्यक्तींचा सदरच्या दोषारोप पत्रामध्ये समावेश असायला असणे आवश्यक आहे, समावेश असायला आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्यातील कलम एकवीस आपण पाहूयात.
तर MCOCA म्हणजेच की मोक्का कायद्यातील कलम एकवीस प्रमाणे अशा कायद्याअंतर्गत कारवाई केल्यानंतर पोलिसांना सर्वसाधारणपणे तीस दिवसांची पोलीस कोठडी देण्याचे यामध्ये प्रावधान आहे. सर्वसाधारणपणे आपण सी आर पी सी प्रमाणे माननीय न्यायालय जास्तीत जास्त पंधरा दिवसांची पोलीस कोठडी देऊ शकतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्याअंतर्गत अशा आरोपींना माननीय न्यायालय तीस दिवसापर्यंतची कोठडी देऊ शकतं. तसेच यामध्ये कलम एकवीसमध्ये एक तरतूद केलेली आहे की जुन्या सी आर पी सीमध्ये जो काही कालावधी कालावधी दोषारोपपत्र दाखल करण्याचा आहे साठ दिवस आणि नव्वद दिवस, यामध्ये सुद्धा साठ दिवसाच्या ऐवजी नव्वद दिवस असे वाचावे असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच की विद्यार्थी मित्रांनो, माननीय न्यायालय आरोपीची पंधरा दिवस पोलीस कस्टडी सर्वसाधारण गुन्ह्यामध्ये देतं आणि जास्तीत जास्त दोषारोपपत्र हे ज्या गुन्ह्यांना सात वर्षापेक्षा शिक्षा कमी आहे अशा गुन्ह्यांचं एक साठ दिवसामध्ये दाखल करावं. तसेच ज्या गुन्ह्यांना जास्तीची शिक्षा आहे अशा गुन्ह्यांना नव्वद दिवसापर्यंत दोषारोपपत्र दाखल करावे अशी तरतूद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तीस दिवसांची पोलीस कस्टडी तसेच नव्वद दिवसापर्यंत पोलीस दोषारोपपत्र दाखल करण्यास वेळ घेऊ शकतात. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम एकवीसमधील परंतु म्हणजे की प्रोव्हिजोमध्ये सांगितलेलं आहे, जर पोलिसांचा तपास हा नव्वद दिवसामध्ये पूर्ण झाला नाही आणि आरोपी जर न्यायिक कस्टडीमध्ये असेल म्हणजे की जेलमध्ये असेल तर अशा व्यक्ती नव्वद दिवस झालेत म्हणून तो जामीनास अर्ज करण्यास पात्र असणार नाही. परंतु कामध्ये म्हणजे की प्रोव्हिजोमध्ये सांगितलेलं आहे की कलम एकवीस प्रमाणे जर पोलिसांचा तपास नव्वद दिवसात पूर्ण झाला नाही म्हणजेच की नव्वद दिवसामध्ये दोषारोपपत्र दाखल झाले नाही तर विद्यार्थी मित्रांनो, सरकारी वकिलांचा अहवाल जर तसा असेल तर असे दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी जास्तीत जास्त या कायद्याप्रमाणे एकशे ऐंशी दिवसांचा वेळ तसेच एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी हा पोलीस यंत्रणेला मिळतो. म्हणजे की पोलीस यंत्रणा जास्तीत जास्त एकशे ऐंशी दिवसापर्यंत मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्यातील झालेल्या गुन्ह्याबाबतचे दोषारोपपत्र हे एकशे ऐंशी दिवसापर्यंत दाखल करू शकतात. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की मोक्का लावलेल्या आरोपीचा, MCOCA अंतर्गत कारवाई झालेल्या आरोपीचा मुक्काम हा कमीत कमी एकशे दिवसासाठी तरी फिक्स आहे. कमीत कमी एकशे दिवस मोक्का अंतर्गतचा आरोपी हा जेलमध्ये कायद्यानुसार त्याला ठेवण्यास कुठलीही बाधा नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आज आपण मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्याबाबतची जी काही तपासाची तरतूद आहे, जी काही गुन्ह्यांची तरतूद आहे आणि जी काही शिक्षेची तरतूद आहे ती आपण पाहिलेली आहे. धन्यवाद.